कफ सिरप बनवणाऱ्या कंपनीच्या मालकाला अखेर अटक करण्यात आली. आरोपी रंगनाथन गोविंदनला chennaiतून अटक करण्यात आलेली आहे. madhyapradesh पोलिसांकडून आरोपी रंगनाथन गोविंदनला अटक करण्यात आली. कफ सिरपमुळे एकवीस बालकांचा आतापर्यंत मृत्यू झालाय. आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. या संदर्भातले अधिकचे तपशील त्यांच्याकडून घेऊ. जितेंद्र, एकवीस बालकांचा मृत्यू आणि त्यानंतर आता संबंधित कंपनीच्या मालकाला अटक, काय अधिकचे तपशील आहेत?
नक्कीच अतिशय खळबळजनक तेवढीच गंभीर घटना म्हणावी लागेल, कारण या दूषित कफ सिरपमुळे जवळपास एकवीस मुलांचा आतापर्यंत मृत्यू झालेला आहे, ज्यामध्ये शून्य ते पाच या वयोगटातील ही मुलं आहेत आणि कफ सिरपच्या सेवनाने हा मृत्यू झाल्याचा आता तपासात निष्पन्न झालेला आहे. madhyapradesh आतील, खास करून हा madhyapradesh आतील छिंदवाडा जिल्हा आहे, या छिंदवाडा जिल्ह्यातील परासिया जो तालुका आहे त्या तालुक्याच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात हा कफ सिरप वितरण करण्यात आलेलं होतं आणि या प्रकरणात अगोदरच तेथील जे स्थानिक डॉक्टर आहेत त्यांनाही अटक करण्यात आलेली होती, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले होते. मात्र इंडियन मेडिकल असोसिए असोसिएशनने जो डॉक्टरांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि अटक करण्यात आलेली आहे त्यावर आक्षेप घेतलेला होता. यामध्ये डॉक्टरांचा कुठलाही सहभाग नाही मात्र किंवा ते जबाबदार नाहीत, यासाठी ज्या यंत्रणा आहेत ते जबाबदार असल्याचं इंडियन मेडिकल असोसिएशनने आपलं एका पत्रकाद्वारे जाहीर केलेलं होतं. त्याचबरोबर जेव्हा ही कारवाई सुरू झालेली होती madhyapradesh मध्ये, जेव्हा बाळांच्या किडनीवर सूज येऊन किडनी निकामी होणे आणि त्यानंतर मेंदूवर सूज येणे आणि अखेर अवयव निकामी होऊन बाळांचा मृत्यू होण्यासारख्या घटना घडू लागल्या होत्या. त्यानंतर madhyapradesh सरकारने सुरुवातीला हे कोल्ड्रिफ नावाचं जे कफ सिरप आहे त्यावर बंदी घातली होती. त्यावर बंदी घालून ही जी कंपनी आहे कोल्ड्रिफ कफ सिरप बनवणारी, ही तमिळनाडूच्या chennai येथील श्रीसन येथील ही कंपनी आहे श्रीसन फार्मास्युटिकल, आणि या श्रीसन फार्मास्युटिकलचे जे मालक आहेत जी रंगनाथन, त्यांना आता madhyapradesh आतील पोलिसांनी अटक केलेली आहे.
बर हम्म हम्म हो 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 बर जितेंद्र, आता या प्रकरणातले आणखी काही अपडेट्स आले तर त्याकडे लक्ष असू द्या.
तामिळनाडूमध्ये जाऊनही
तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.